करतोय आणि भालचंद्रपुरम ए प्रथम फलंदाजी करत असताना भालचंद्रपुरम संघाने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी पत्करले. प्रवास वेगात करण्याचा प्रयत्न केलाय. इशारा येतोय.
अरे अरे धर, बस बस पट
यावेळी मात्र हा चेंडू एक धावेचा आणखी एक योगदान. यावेळी हा चेंडू पंचांचा आहे.
जा जा लवकर.
तोपर्यंत एक धावेचं योगदान.
तो लाईटली घेतला.
दोन धावा आता दुसरीकडे सोळा धावा धावफलकामध्ये आल्या त्या प्रथम फलंदाजी करत असताना भालचंद्रपुरम ए संघाचा
जा हा
त्याने खेळून काढला होता. एक
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
कंटिन्यू करू का?
एकच झालं ना?
इकडे समीकरण फक्त वीस धावा लागतायत, मॅच चालू आहे.
दरम्यान यावेळी आपण पाहतो चेंडू खेळण्याचा प्रयत्न. सतरा धावा धावफलकावर आल्या.
न ना ना एक एक रनच निघायला लागलेत खरं.
तीस धावांचं एका थांबा.
कंटिन्यू करा.
ये
फटका कव्हर ड्राईव्ह.
काय पोरगा यार, मस्त काय लागले.
छोटासा फलंदाज शिवांश इथे काय खेळतो, ज्याने अकरा चेंडूमध्ये सात धावांचे योगदान इथे दिलंय, तर दुसरीकडे सात चेंडू सहा धावांचे योगदान देतोय फलंदाज.
हं?
सव्वीस इशारा वीस.
वीस झाले.
हे बघा, बाहेरून तुम्ही बोलू नका, आतमध्ये पंचांना बी तकलीफ होते, बाहेरून अपील करू नका, त्यांचं त्यांना खेळू.
अच्छा अच्छा इथे येतोय. हा राजेश सांगतोय का? अच्छा. ये काय चंप आहे हा एवढा. ए धर. हे काय भारी आहे पोरगं. खरं तो कसा आहे, छोटा आहे खरं. हा
समोरचे यावेळी फलंदाज आहे डावखुरा फलंदाज आणि एका बाजूला सुमित सुहास जाधव, सौर साळुंखे, थोडं पाटील गोलंदाज.
आउट आउट
पावची
आउट आहे.
शिवांशची खेळी समाप्त झाली. शिवांश पावची झाली रनआउट.
हो हो आउट आहे आउट आहे. येस तोच गेला बरं झालं. मस्त अभियान मस्त.
नवीन फलंदाज अन्वय मैदानामध्ये येतोय.
हा
अन्वय अन्वय पुढचा चेंडू यावेळी लहान षटकामध्ये सध्याचा चेंडू आहे.
अय्या
चेंडूची फेकी करेल, एक धावेचं योगदान इथे मिळेल.
ओ
आणि त्याचबरोबर हे षटक देखील इथे समाप्त झालं.
तरी एक एक रनच निघायला लागला त्यांचे.
या समाज धावफलक धावांची संख्या एकवीस, तीन गडी बाद एकवीस, चार षटकांचा खेळ समाप्त झालाय. अंतिम षटक आहे आणि शेवट शेवटचं षटक घेऊन गोलंदाज अनिकेत.
शेवटची ओव्हर आहे.
हे पोरा भारी खेळायला. सॉरी,
सहा बाद तेवीस शेवटची विकेट.
नाही.
तेवीस सहा बाद तेवीस.
येस.
धावसंख्या पूरक एक.
लास्ट आहे ना? ए, अनु अनु अनु, नाही नाही, राहू दे राहू दे राहू दे.
एक संधी षटकार, सहा धावा.
न हारता, न थकता, न थांबता प्रयत्न करणाऱ्यांसमोर कधी कधी आपलं नशीबसुद्धा हरतं. बरं चला, it's okay, कारण ॲक्च्युली आजचा मॅच आपण हरलेलो आहे. कधी हारायचं कधी जिंकायचं हे आपलं आयुष्यात होतच असतं. कठीण काळात सतत आपण स्वतःला सांगायचं की शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलोच नाही. आयुष्यात हारणं जिंकणं हे आपलं चालूच असतं लाईफ टाईम. त्यामुळे आपण ते काही सांगू शकत नाही की बाबा की किंवा प्रेडिक्टसुद्धा करू शकणार नाही आहे की आपण हरणार आहे, जिंकणार आहे वगैरे. बट हरलो तर ते कसं आपण सावरायचं ना, तर हे आपल्या हातात असतं. तेवढंच पॉझिटिव्ह राहणं इतकंच आपल्या हातात आहे. सो प्रत्येक पॅरेंट्सना मुलांचे की खूप छान समजावून सांगत होते, त्यामुळं त्यातनं काहीतरी आपणही छान शिकतो असं मलाही वाटत असतं. त्यामुळे कसं हरल्यावर कसं हारून पण आपण कसं जिंकायचं हे खूप छान पद्धतीनं सगळ्या गोष्टी समजावून जातात. आणि कधी कधी खरंच लहान मुलांच्याकडंही आपण शिकावंच. तर ॲक्च्युली आमच्या सोसायटीमधलेच आपले सिसोदिया दादा आहेत ना, तर ते मुलांना की सॉफ्टी खाण्यासाठी घेऊन गेले. कारण नाही म्हटले की एवढं पॉझिटिव्ह बोलत होते ना की माय गॉड, खरंच म्हणजे स्वतः आपणही त्यामधनं पॉझिटिव्ह कधी कधी होऊन जातो ना, कधीच कळत नाही आहे. त्यामुळे ना की प्रत्येक गोष्टीत इन्व्हॉल्व्ह होणंही तितकंच गरजेचं आहे. सगळ्या मुलांना ते खाण्यासाठी तर घेऊन गेले, पलीकडेच डीमार्ट होतं म्हणून. आणि आमचा काहीतरी वेगळाच प्लॅन असतो यार, कारण आम्हाला चहा पुढं ना की काहीच दिसत नसतं. त्यामुळं आमचा विचार होता की चहा पिण्यासाठी चला तर मग आपण चहा पिऊ आणि पटकन घरी जाऊ.
अरे किती छान आहे हे, बघितलंच नाही, मला पण माहित नव्हतं. हां, किती मस्त आहे.
कधी कधी जवळच्या गोष्टीसुद्धा आपल्याला दिसत नाहीत, त्यातलाच हा प्रकार. कारण एवढ्या आतमध्ये असतात ना की आपल्याला ते कळतच नाही आहेत, कुठेतरी घर असल्यासारखंही वाटून जातं. अशाच पद्धतीने हे एक हॉटेल होतं, cafe म्हणायला, कारण खरंच खूप भारी होतं. म्हटलं चला इथूनच आपण चहा पिऊ आणि जाऊ. आणि एवढं छान एन्व्हायरमेंट, एवढं छान सगळं असं मस्त असं होतं म्हटल्यावर फोटो तर पाहिजेच यार शंभर टक्के. आणि चहा पिण्यासाठी आम्हाला काही कारणही लागत नाही आहे. सो मस्त असा फोटो काढला. सो पटकन सांगा की आमचे फोटो कसे आले आणि आम्ही कसं दिसतोय. दिसण्यावर जाऊ नका, कारण आहे ह्या ड्रेसवरूनच आम्ही बाहेर मॅच बघायला आलेलो होतो, जवळ आहे म्हणून. आणि मॅच बघून झाल्यावरती परत घरी जायचा विचार होता.
The next day, the next day, the next day.
कालचा ब्लॉग आपला शेवट करायचा राहूनच गेलं, कारण घरी आल्यावर परत जेवण श्रीषाचं आहोंचं आपल्या परत नंतर ना बाकीचं आवरायचं होतं, म्हटलं की राहून गेलं. म्हटलं की चला आपले उद्या स्वाध्याय विषय आहे, सो तेही आपण कंटिन्यू करू आणि मग नंतर आपण ब्लॉगचा शेवटच करू. कारण ना की हे ब्लॉगमध्ये ना मला खूप साऱ्या गोष्टी बोलायच्या आहेत आणि खूप इन्फॉर्मेटिव्हसुद्धा आहे. सो त्यासाठी मला हे ब्लॉग घेणं खूप गरजेचं वाटत होतं, म्हणून मी हा ब्लॉग तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा, प्लीज प्लीज चुकवू नका, इतकंच आहे. कारण मैना सुंदरीची कहाणी आणि सिद्धचक्र विधान का करायचं आहे हे आपल्या ताई सांगत आहेत. सो प्लीज शेवटपर्यंत नक्की बघा, त्याचं काय महत्त्व आहे हे आपल्या काय जे शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, सो ते बघा. कहाणी आहे, मस्त आहे, तुम्हाला ही आवडेल, नक्की शेवटपर्यंत बघा.
हे सगळं त्या चौघींना देताना एकदा राजा बोलवतोय आणि चौघींना पण असं सणाचं काहीतरी मोठं गिफ्ट सगळं देतोय, एवढी हौस एवढी हौस करतोय आणि म्हणतोय बघा तुम्ही किती नशिबानात, माझ्या मुली आहेत म्हणून तुमच्या नशिबाला हे मिळालं. मग ती म्हणती, प्रत्येक जण म्हणते हो हो बाबा तुमच्यामुळे आम्हाला मिळालं, पण लहानी म्हणती नाही म्हणती, माझ्या नशिबात आहे म्हणून तुमच्या घरात आल्यावर मला हे मिळायला लागले.
हम्म हम्म.
मग राजाला राग येतो आणि राजा काय म्हणतोय, तू तुला तुझ्या नशिबाचा तुला एवढा अभिमान आहे का, थांब म्हणतो. आणि इतका चिडतो आणि म्हणतो आता जो पहिला कोणी नगरात प्रवेश करेल त्या माणसाशी तुझं लग्न करून देणार. आणि दौंडी पेटवतो, अगदी अनोळखी कोण येईल त्याला तुला देऊन टाकतो. आणि बाकीच्यांची मात्र राणी म्हणजे ठरवून लग्न करतो. आणि योगायोगानं कुष्ठरोगी येतो
हो,
आणि राजानं दौंडी पेटवलेली असती, त्यामुळं तो कुष्ठरोगीशी तिचं लग्न करतो. ती जाताना पण बाबाला हेच म्हणते, बाबा मी माझ्या नशिबाची, हे पण कर्म माझं आहे म्हणून माझ्या वाट्याला आलं. इथं तुम्ही काही करू शकणार नाही. लोक राजाला सांगायला लागतात तुमची एवढी मोठी मुलगी आणि राजाची मुलगी आणि असं काय म्हटलं म्हणून काय, जो येणारा वाटसरू आहे त्याच्याशी लग्न करून द्या ना, भिकाऱ्याशी नाही म्हणते, माझं लग्न याच्याशी विधिलिखित आहे, मग लग्न होतंय ते. मग ती त्याला कुष्ठरोग्याला घेऊन जाती राज्यातनं. राजा भरपूर तिला धन दौलत देतो, पश्चाताप होतो ना, असं काय राजा तिला काय हाकलून देत नाही. बाकीच्यांना जसं चौघीना तिघींना देतो तसं हिला भरपूर धन दौलत देतो. हे घेऊन ती त्याच्याबरोबर बाहेर पडते आणि मग वैद्य
नऊ दिवसाचं.
हा म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही लगेच रिकामे होताय, स्थापना बिपना असती म्हणून एक बारा एक वाजता, दुसऱ्या दिवशी जरा डबल असतात अर्घ्य, असं करत शेवटच्या दिवशी चार पाच वाजता अर्घ्य संपायला.
अरे बापरे. हां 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 हां. अच्छा.
आणि तेवढं ते पूजा करतील, सिद्धचक्रचं हे करून घेते, काय म्हणायचं यंत्र, काय यंत्रांना एवढं महत्व आहे, तर सिद्धचक्रचं यंत्र करून घेते आणि त्याचा अभिषेक करून करून आणि आदिनाथ तीर्थंकरांच्या मूर्तीचा अभिषेक करून त्याचं जे गंधोदक आहे ते त्याला गंध ला देवाला लावलेलं गंध जे असतो, आपण नुसतं इथं टिकली लावून घेतो, तर ते जर अंगाला लावलं तर ते इतकं औषधीपूर्ण सर्वौषधी वगैरे ती त्याला लावती आणि त्याच्यामुळं त्याचं पूर्ण कुष्ठरोग बरा होतो. मग तो बरा झाल्यावर म्हणतो चल माझ्या आई वडिलांच्याकडे जाऊया. मग ती बर म्हणती. खरं तो घेऊन एका राजाच्या राजवाड्यात जायला लागतो. मग ती आत गेल्यावर तिला कळतं की हा मोठा सम्राट आहे आणि हा म्हणजे नुसता राजा नाही आहे तर अशा अनेक राजांचा सम्राट आहे, त्या सम्राटाचा मुलगा आहे.
हो.
मग ती तिथं गेल्यावर शेवटच्या ह्याच्यात थांबती, आत गृहप्रवेश करायला, राजवाड्यात ऍक्च्युअल प्रवेश करायच्या वेळेला, आणि म्हणते मी येईना, खरं माझी एक अट आहे म्हणते की मी घुंगट घेणार आणि माझं मन होईल तेव्हाच मी हा घुंगट काढणार, तोपर्यंत मी हा घुंगट काढणार नाही. ठीक आहे म्हणतात. मग राजाला इतका आनंद होतोय की ह्या मुलीनं माझ्या म्हणजे हिचं नाव गाव पत्ता विचार, म्हणजे ती मी एका राजाची राजकन्या म्हणून सांगते, माझ्या वडिलांनी असं असं केलं तर खरं राजाचं नाव सांगत नाही, माझं मागचं काय विचारायचं नाही म्हणते. आणि सगळं म्हणजे राजा दौंडी पेटवतोय तो पण सम्राट मग सगळ्या राजांना मानकऱ्यांना संदेश पाठवतोय की माझ्या मुलाचं लग्न झालेलं आहे. कोण वाचतंय का? माझ्या मुलाचं लग्न झालेलं आहे आणि सगळ्यांनी नजराने घेऊन या, म्हणजे माझ्या सुनेला मुलाचं स्वागत करायला या म्हणून.
हम्म.
मग त्या ह्याच्यात तिचे वडील येतात, तिच्या बहिणींचे नवरे येतात, ते सगळे त्यांचे मांडलिक असतात ना. आणि मग राजाचा तो राजाचा दरबार भरलेला असतो आणि तिथं ती घुंगट घेऊन बसते. सगळे येतात, नजराने देतात, मग वडील येतात ना, मग ती म्हणती थांबा म्हणते आणि घुंगट काढते आणि म्हणती बघा बाबा मी माझ्या नशिबाची आहे, तुम्ही मला दिला असता तर राजाशी लग्न केलं असता, माझं नशीब होतं म्हणून मी या सम्राटाची भावी सम्राटाची बायको आहे.
हो.
म्हणजे हे फक्त तिचा जैन धर्मावर विश्वास असतोय. वडिलांना म्हणताना पण ती गर्व केलेली नसती की मी माझ्या नशिबाची. आणि जेव्हा कुष्ठरोग्याशी तिचं लग्न केलं तेव्हा पण म्हणत नाही बाबा हे तुम्ही मला काय करून दिला. आपण लगेच जरासं सासरी नाही पटलं तर आईला लगेच म्हणून टाकतो, कसला मुलगा बघून दिले, कसली सासरी बघून दिले म्हणतो की नाही.
आपल्या नशिबाला काय होत नाही.
पण त्यांचा काहीही त्याच्यात हे नाही, रोल नाही. आपण जे नशीब केलेलो आहे, पाठीमागचं कर्म आहे ते कर्म आहे.
ते आपल्या वैयक्तिक कर्म असते ते.
त्याच्यासाठी आता जर काय आहे, आता जेवढं मिळालं ते मिळालं आपल्याला, चांगलं वाईट जे आहे सगळं चांगलंच आहे सगळ्यांचं, पण ह्यातनं जर अजून पुढं चांगलं पाहिजे तर हे सिद्धचक्र विधान करायचं.
तेजस्वी पण घालत होती.
त्या विधानला पण बस बसणं तेवढंच हे असतं म्हणे की चांग खूपच.
मग सुटे हा म्हणजे आम्हाला माहित नव्हतं बसायच्या वेळेला.
हम्म.
मला एक जण विचारले मग किती रुपये दान केलीस, म्हणलं आम्ही दोन हजार रुपये घालून बसलो. म्हणजे तसं नाही म्हटली, पैसे गोळा करायचे. तिनं काय केली होती, पहिल्या दिवशी आठ सुवर्ण मुद्रा हे केली, खर्चासाठी दान केली, त्यातनं ते सिद्धचक्र विधान झालं होतं ना पूर्वी जे करायचे ते. आणि दुसऱ्या दिवशी सोळा, असं करत ती तेवढ्या सुवर्ण मुद्रा दान केली होती.
हम्म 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 हम्म.
म्हणजे आता आपण काय करायचं मग?
आपण निदान दहा रुपयाचे एक रुपयाचं कॉईन.
म्हणजे असे कॉईनच द्यायचे, जास्त कॉईनच इम्पॉर्टंट आहेत.
हा नाही नाही, आज एक
हं?
अगं तर आज एक दिलीस तर उद्या डबल होणार, असं शेवटपर्यंत तुला एक हजार आठ होणार ना. एक रुपया दिलीस तर, दहा दिलीस तर
हो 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 हो.
हजार आठ, नुसतं एक हजार आठ होत नाही पिलू,
एक पुढं होणार ना.
हा,
नुसतं एक हजार आठ होत नाही, प्लस आधीचे सगळे आठ सोळा बत्तीस हे सगळं.
ते सगळंच द्यायचं धरून.
हा हा, असं सगळं होणार.
हा
हा, मग एवढे होणार म्हणून त्या म्हटल्या की कॉईनच. तू शंभर दे, काही हरकत नाही, जाईल कुठपर्यंत.
कॉईन पहिल्या दिवशी शंभर देशील तर शंभरच्या पटीत तिला दान द्यायचंय.
जा. कधी जातीस त्यावेळी सांगा, ते ऑलरेडी एवढं आहे, किती असेल तेवढं
कुणाकडे असतील ते सुट्टे
नाही नाही, मी जाणार आहे त्या हे कर दे जाणार आहे मी, आधी दोन तीन दिवस जाणार आहे.
दोन तीन दिवस जाऊन नाही होणार.
न- नाही नाही, म्हणजे ह्यांचं काय द्यायचं ते मी देऊन येते तिथं.
म्हणजे आपण आपण जे आपण जे
हा, श्रीषाचं पेपर आहे तो, त्यामुळे मला फक्त सुरुवातीच.
अगं ते काय म्हणतात, तुझ्यातर्फे तुझ्या आईला दे तू दान
हा.
हो, मी देणार की, तेवढं करणार. हा हा
मग असं त्या सिद्धचक्र विधानला ती केली होती.
हा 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 हा.
तिनं सुवर्ण मुद्रा त्यावेळेला दान केल्या होत्या अशा. म्हणजे इतकं कुष्ठरोग्याशी लग्न झालेलं असताना सांगायचं तात्पर्य काय, कुष्ठरोग्याशी तो तर कमवणार नव्हता.
हम्म
आधीच्या लोकांची मनच तेवढी मोठी. हा, आपण शेवटपर्यंत नवीन ताटांचं सेट जरी घरात आणलं पाहुणे येऊ देत.
हम्म. आपल्यासाठी कधी काढणार नाही आपण. <laughs> पहिलं पाहुणे आल्यावर मगच काढणार आपण.
तीन वर्ष झालं माझा क्रोकरीचा सेट एकदा वर उचलून ठेवलाय की नाही अजून काढला नाही.
सून आल्याशिवाय काढायचंच नव्हतं.
महाराज पण महाराजांच्या वेळेला ती चालत नाही ना, क्रोकरी चालत नाही.
तर आम्ही काढलो होतो का नाही काय काय ग्लास.
ते बाकीचं सगळं खालचं स्टीलचे भांडे वापर.
ॲक्च्युली ना की गावाकडे सिद्धचक्र विधान आहे आणि त्यामध्ये सवाल चालू होते. तर दादाने आमच्या मम्मी पप्पांसाठी ना की धनपती कुबेरचा सवाल पकडला. तर त्याचं काय महत्त्व आहे, कशासाठी आहे, तर मग मी हे ताईंना सांगितलं, कारण ताईंनी पण आपल्या पंचकल्याण पूजेमध्ये सवाल पकडलेला होता, महायज्ञाचं घेतलेलं होतं ते. तर म्हटलं की असं असं मी सांगितलं की माझ्या दादाने आईबाबांना घेऊन दिलं म्हटलं ते धनपती कुबेरचा सवाल. पप्पा रेडी नाही आहेत, बट म्हटलं की नाही आहे, त्याच्यासाठी म्हटलं की दोघे बसू देत म्हणून तो सवाल धरला आणि म्हटलं की आईबाबांना म्हटलं की तुम्ही दोघे बसा. तर त्याचं काय महत्त्व आहे हे ताईंनी खरंच खूप छान सांगितलं. म्हणजे जे काही गोष्टी आपण करणार आहोत ना, त्याच्या आधी आपल्याला त्या गोष्टीचं काय महत्त्व आहे, आपण ते कशासाठी करतो, हे खरंच माहिती असणं खूप गरजेचं आहे. आणि सो त्यासाठी मी हा क्लिप घेतलेला आहे, तो नक्की शेवटपर्यंत खरंच बघा तुम्ही. आणि ह्यामध्ये अजून ना की फनफेअर वगैरे आहेत, गेम्स वगैरे खेळणार आहेत, सो सगळ्यांना खूप छान मस्त असं वाटेल. सो तुम्हालाही अजून काही माहिती असेल ना की मैना सुंदरीबद्दल किंवा सिद्धचक्र विधानाबद्दल, तर तेही मला कमेंट करून सांगा, कारण त्याची माहिती मी सगळ्या ग्रुपमध्येही टाकेन, त्यामुळे सगळ्यांना माहितीही होऊन जाईल.
किती जण आहे आपण टोटल?
येणार की काढ व्हिडिओ.
येणार की ग, म्हणून तर घ्यायला लागलं नाही तर.
होय, त्या दिवशी कुठे काढलीस?
कुठली?
माझ्या घरी आली होती तेव्हा.
त्या दिवशी नाही ग, लई गडबडी झाली त्यावेळेला. नाही घेतली नाही ना, बघितली नाही? हा, तू बघितली नसेल व्हिडिओ. दोन तीन चार पाच सहा सात आठ अजून आणायला लागतील ना आपल्याला हे? एक मिनिट आणि होय, सगळ्यांचंच.
ए भांडी व्यवस्थित करतात का?
हां,
हलवा भरपूर वाटतो.
अजून ग्लासेस लागतील. हां, अजून एक वेळा छोटे छोटे.
कशाचे? छोटे ना देतो. तुम्ही कुठं होता?
झणझणीत चमचमीत असा मिसळपावचा बेत ताईने आखलेला आहे आणि बरोबर सोबत आपला मसाला ताक आहे, गाजरचा हलवा आहे. मस्त अशी तयारी तर दिसते, बघून तर असं वाटतं की चला पटकन खाऊ. पाव थोडंसं मी कमीच खाते, त्यामुळं पाव मोस्टली खाईन ना खाईन. आणि चला ॲक्च्युली श्रीषाला पिक करायचं आहे, त्यामुळे आपण लवकर एक दोन गेम खेळू आणि पटकन जाऊ.
किती वर्ड्स आहेत?
थांब, ते आठवते म्हणणार.
हा, शब्द शब्द किती आहेत? हा, किती आहेत? किती शब्दांचा आहे मूवी?
थांब की जरा, मग
अगं जुना असेल तर ओल्ड सांगायचं, ओल्ड.
तू मला सांगितलेलंच सांगितलंस काय?
हिंदी आहे, ओल्ड आहे. कोणाचा? आमिर खान.
हा, ए मस्त. अरे किती हुशार आहे तू. कयामत से कयामत तक.
तू एवढं काउंट करतेस ते ना.
तीनच तीन. ओ my God, Qayamat.
आता दुसरं दुसरं ए ना, ती सांगायला ना कशी. ती मला वर्ड्स विचारायला.
हिंदी. हम्म.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
एकच. हम्म.
थांब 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 पूजा, थांब.
थांबा थांबा, तिथंच आहे.
हा, कट करताय. एक एकच नाव कट करून.
कट करून सांगणार.
कट करायचं अगं.
बॉन्डिंग का दोस्ती.
हा, काय म्हणले?
यारी.
यारी यारा ना.
ए बी सी डी या. फ्रेंडशिप, फ्रेंडशिपवर नाही, दुनियादारी. हिंदी आहे का?
Best friend.
नाही ग, कुठलं मूवी नाव आहे बेस्ट फ्रेंड?
त्याला ऍक्शन काय ग?
जुना आहे.
दोस्ताना.
याराना.
मग
कट करून सांगते का?
कसमे वादे.
कट कट करून A B C D E F G H I J K.
दिल दिल किती अक्षरी आहे?
एकच आहे.
एकच शब्द आहे का? एकच शब्द.
मैत्री, मित्र.
हँडशेक.
मी हात द्यायला लागले तिला.
तिची ऍक्शन सांगायला लागली.
दुनियादारी.
नाही, हिंदी आहे.
अगं हिंदी आहे ना गं.
हिंदी आहे. ओ, दुनियादारी मराठी. हमराई दोस्ती.
नाही करत तू ऍक्शन कर.
कोण आहे त्यामध्ये? अं, कोण? आमिर खान, सलमान खान, शाहरुख खान.
कोणी दिला?
किती पाठीमागचे शाहरुख खान.
जुनी मूवी आहे.
जिद्दी. लॉकर बघू जरा.
काय ऍक्शन आहे?
ए, नो मोबाईल.
अमिताभ बच्चन.
परत ऍक्शन कर.
ए, खाल्लंस की
हम्म.
हा, तू तिच्याशी करतेस.
बरं का? ए, दोघांचं नाही
नाही, मराठी नाही.
सगळं सांगितलं.
सांगितलं.
बॉन्डिंग आपल्या दोघांचं असं झालं. तीन महिने झाले टाइम.
हे हिरो कोण आहे?
हिरो हिरो ए, काय शोधून काढलेस का तू?
हिरो कोण आहे?
अगं किती सोपं आहे. अमिताभचं आहे साथी, हाथी मेरे साथी.
एकच वडा आहे, एकच वडा आहे.
साथिया.
दोस्त.
हेमा मालिनी आहे का?
तिला माहीतच नाहीये पिक्चरमध्ये कोण आहे.
जितेंद्र, हेमा मालिनी काय? जुना पिक्चर आहे.
तिला माहीत नाही ग, ते पिक्चरमध्ये कोण आहे तिला माहीत नाही.
बागबान, बागबान.
या अवघड आहेत का खरंच?
नमस्ते.
हम्म.
सेकंडला काय म्हणते
अगं नमस्ते मराठी आहे, हिंदी.
गाठ भेट घ्यायची ती बघ.
ए नाही, ती प्रॉपरली हे दाखवती हँडशेक आणि
ए दोस्ती हमने काय म्हणतात? मिलन नाही, काय नाही.
बर्थडे. Happy birthday. हा हा, बर्थडे होणार आहे.
इमली.
Happy birthday.
ए, नाही नाही.
कॉंग्रॅच्युलेशन. हा,
हा.
तीन नाही झाले, दोन झाले. ए, थांब, हे काय
अच्छा, म्हणजे तुम्ही हे कशावर सांगताय? ओळखण्यावर का? म्हणजे कोण कसं ओळखणार त्याच्यावर? मुबारक. हा.
किती वर्ड आहेत? दोनच आहेत.
दोन आहेत. हा.
फर्स्ट वर्ड काय आहे? जुरासिक पार्क नाही, त्याच्याच लिस्टमध्ये.
जे जे पहिला Journey.
लिफ्ट. जे.
James Bond.
James Bond, James Bond झालं. ऍक्शन केल कळलं नसतं. हा हा, जे हा जे जे वरनं ओळख लगेच.
तुझ्या मनानेच करणार
माझं नाव जय आहे.
हा, हिंदी, मराठी. हा हा.
पिक्चर एवढा.
हिंदी आहे.
हा, old new. Smile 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 बघ आधी स्माईल.
तीन, चार, पाच.
पाच वर्ड्स आहे.
हम्म.
वर्ड्स की शब्द सगळे.
ए थांब, जुना मराठी आहे, नवीन काय ते मीडियम आहे नाही, जुना आहे.
मीडियम आहे. ए, खूप जुना नाही क्या?
मीडियम आहे.
ए, तू कशाला ठेवू देते?
हा, मीडियम आहे, जाऊ दे. हा.
किती शब्दांचं आहे? हम साथ साथ.
सारे.
माझ्या लहान
हम आपके
हम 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 एक शब्द आहे म्हणाले.
हम दिल चुके सनम.
हम
ए नाही, कुठं आहे?
हे काय सांगितलं?
सांग ना, सांग ना. हा हा.
म्हणजे पार्सलिटी होत नाही ना.
हम्म.
नाही, ह्याच्यात पण काय असं हे नाही करता येणार आपल्याला व्यवस्थित काय मजा
मी सोपं सांगणार म्हटलं मला ज्याची ऍक्टिंग येईल ते मी सांगणार.
हा.
तर स्त्रीसाठी मी ऍक्टिंग कसं करायचं मला प्रश्न पडला ना.
हा हा ते.
कयामत सुद्धा काय शक्य नाही.
हिंदी. हा, मीडियम आहे, मीडियम आहे.
मीडियम आहे. शब्द किती आहे?
तिला बोलू दे की थांब जरा.
शब्द
तिच्या ऍक्शन ना तिला सांगू दे ना.
अगं किती शब्द आहेत नाही काय?
तीन शब्द आहे, हिंदी आहे. एक एक शब्द तीन अक्षर.
तीन अक्षरांचा आहे.
लई बोलायची
थांबा.
नागिन.
आई सुप्रियाला लई बोलायची सवय आहे त्यांच्या.
झिंगणे त्यालाच काय नशा.
हिची ऍक्टिंग बघा.
ऍक्शन भारी.
ओ my God, हे गाण्याची स्टाईल आहे का ही?
काय आप कहना क्या चाहते हो?
हमें कुछ समझ नहीं आ रहा. आप
नागमोडा रस्ता.
हाँ. रंगीला.
ए सुप्रिया, थांब एक मिनिट.
हम्म
पहिला शब्द कुठला आहे?
हिंदी हिंदी आहे ना?
हम्म अगं बाई.
नाचना.
हा
झुमेंगे गाएंगे. शराबी.
हा
झुमणे झुमणे.
हा.
गाई.
ए, एक मिनिट, हिंदी हिंदी आहे ना?
हिंदी काय करायचं?
किती वर्ड आहे? एकच वर्ड आहे, हिंदी आहे.
जिम्मा.
हिंदी आहे की मराठी?
जुडवा.
ज- हिंदी आहे ना?
हे मला सांगा, मी करतो.
तीन अक्षरी आहे. हे काय नेमकं काय करतात ते? डान्स करतात. हा, तिचा नाच.
हा. अरे काय हे सगळ्या गाण्यात स्टेप असतात.
त्याच्या पुढे होय, अंग खाजवलं चिंपॅन्झी.
गोरिला नाही.
टार्झन.
अगदी जवळ आलाय, अगदी जवळ आलाय.
सर्कस. झपाटलेला.
सर्कस.
टार्झन सर्कस टार्झन.
अशी अजून एक कोण म्हटलं?
जिंपाजी जे ज- नाही म्हटलं ना.
टार्झन टार्झन.
हा, हा.
हे तर ना ते असं असं करतात.